मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरेखा आता संग्रामचं खूप कौतुक करते आणि म्हणते, या बाबतीत तू सरकारांचा पोरगा शोभतोस बघ. त्यावेळी संग्राम म्हणतो, आई तू बरी आहेस ना? अगं बरी झाल्यापासून तू माझं पहिल्यांदा कौतुक केलं. आजपर्यंत तू फक्त आणि फक्त युवराजचं कौतुक करत आली आणि मला बोलत आली. अगं या गोष्टीसाठी माझे कान आसुसले होते, तू कौतुक केलं, मला खूप बरं वाटलं. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, अरे तू माझा पोरगा आहेस, मी तुला कशी अंतर देईन? माझं चुकलं, अरे मी त्या युवराजला जवळ केलं आणि तुला दूर लोटलं. पण ते परकं ते परकं असताना ते असं म्हणतात. आता तो युवराज झालेल्या प्रकरणाच्या मागे नाही लागला ना म्हणजे बरं होईल, नाहीतर यातून आपली सुटकाच नाही. संग्राम म्हणतो, तू अजिबात काळजी करू नको साई, सर्व काही अगदी व्यवस्थित होणार. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, संग्राम असं कोणतं काम आहे का ते तू केलं नाहीस? पण त्या पिंकीचं काय करावं ना कळत नाही, कारण ती खूप कावेबाज आहे, अशी सहज कधीच मोडणार नाही. आणि या सगळ्यातली कमजोर कडी आहे ती म्हणजे सुशीला. आता सर्वात अगोदर तिलाच मोडायला हवं. त्यावेळी संग्राम म्हणतो, पिंकीने सुशीलाबरोबर युती केली म्हटल्यावर पिंकी मध्ये मध्ये येत राहणारच. ती पिंकी म्हणजे सुशीलाचा मोठा सपोर्ट सिस्टीम झालीये. आता हिला रोखायचंच कसं हेच समजत नाही असं आता संग्राम म्हणतो. त्यावेळी सुरेखाला सर्व बोलणं आठवत असतं की कुणी कुणाला मारलं आणि कुणी कुणाच्या जीवावर उठलंय याचा शोध मी घेणारच. तर आता सुरेखा म्हणते, सासू आणि सुनेची युती झाली आहे ना, पण आपण आता सासरा आणि सून या दोघांनाही एकमेकांच्या विरोधात उभं केलं तर? आपण दोघांना एकमेकांविरोधात उभं केलं, भिडवलं, मग सासरा एकटा पडला तर तो माझ्या पायाजवळच येणार, तू बघत राहा. त्यावेळी संग्राम आता हसतो आणि म्हणतो, वा वा काय आई, अगं तू तर खूप छान कमाल केलीस. दुसरीकडे सुशीला म्हणते की हातावर हात ठेवून बसलं, शांत राहिलं तर काही उपयोग होणार नाहीये, साहेब काही पदरात पडणार नाही. मी तर उगीच या मुलीच्या नादी लागले, साहेब काही माझ्या वाट्यालाच आले नाहीत. आता शेवटी काय पदरात पडलं माझ्या, तर साहेब मुंबईला निघून गेले, माझ्या वाट्याला आलेच नाहीत असं सुशीला सारखं म्हणत असते. त्याचवेळी पिंकी तेथे येते आणि म्हणते, काय करू मग सासूबाई, अहो धनीच माझ्यावर चिडले आहेत, आता त्यांचा राग कसा घालवावा मला कळतच नाही. त्यावेळी आता सुशीला तिच्या जवळ येत म्हणते, एवढी मोठी झाली पण या डोक्यात घुसतं की नाही काही, नवऱ्याला कसं मनवायचं हे सुद्धा धड कळत नाही तुला. त्यावेळी पिंकी आता सुशीलाकडे पाहतच राहते. सुशीला म्हणते की अगं त्याच्या आवडीच्या गोष्टी करायच्या, त्याने आणलेल्या वस्तू आपण वापरायच्या, म्हणजे त्याला समजेल की आपलं त्याच्यावर किती प्रेम आहे ते. तुला साध्या साध्या गोष्टी सांगाव्या लागतात का गं, नाही तर कशी पुढे पुढे आपली करत राहते. पिंकी म्हणते, काय करू, धनी माझ्यावर खूप चिडले आहेत. त्यानंतर आता पिंकी म्हणते, सासूबाई अहो असं असेल तर मग धनींनी नाही का नाशिकवरून आणली होती ती रेड कलरची साडी, ती मला द्याल का? सुशीला म्हणते, ती साडी अजिबात मिळणार नाही, कारण ती माझ्या मुलाने मला आणली. पिंकी म्हणते, अहो द्या ना प्लीज, एकच दिवस. तेव्हा सुशीला म्हणते, मिळणार नाही, कारण माझ्या लेकाने माझ्यासाठी प्रेमाने आणली. पिंकी म्हणते की आता खरं सांगू का, तुमच्या लेकाने तुमच्यासाठी ती साडी आणलीच नव्हती, माझ्यासाठी आणली होती, पण तुम्हाला बरं वाटावं ना यासाठी मी तुम्हाला ती दिली.
तुमच्या लेकाच्या हस्ते. त्यावेळी आता सुशीला म्हणते, असं होऊच शकत नाही. माझा लेक कसा आहे तुला माहीत आहे का? जे त्याच्या तोंडावर असताना तो स्पष्टपणे तसं सांगतो, असं खोटं खोटं प्रेम नाही करत. त्याने आणली असती ना तुझ्यासाठी साडी तर मला दिलीच नसती. पिंकी म्हणते, प्लीज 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 सासूबाई द्या ना आजच्या दिवस. तेव्हा सुशीला म्हणते, हो देते. तेव्हा सु पिंकी आता म्हणते, मेरी प्यारी सासूबाई, मेरी लाडली सासूबाई असं म्हणून ती आता सारखी सुशीलाला मिठ्या मारत असते. सुशीला आता म्हणते की देते बाई एकदाची ती साडी. तेव्हा आता पिंकीला ती साडी देते आणि म्हणते, उद्या लगेच पाहिजे मला ही साडी, अगदी ड्रायक्लीन वगैरे करून. पिंकी म्हणते, हो नक्कीच देणार असं म्हणून ती पुन्हा सुशीलाला मिठी मारते, मेरी प्यारी सासूबाई असं म्हणून तेथून जाते. दुसरीकडे सुरेखा आता संग्रामची वाट पाहत असते. तेवढ्यातच संग्राम तेथे येतो आणि विचारतो, काय झालं आई? तेव्हा ती म्हणते, अरे काय झालं, अरे एवढी शांतता का आहे घरात? तू म्हटलं ना काहीतरी करणार आहे. संग्राम म्हणतो, ही वादळापूर्वीची शांतता आहे, बापूसाहेब आल्यानंतर काय वादळ उठतंय ना घरात ते बघ गो. सुरेखा म्हणते, खरंच असं काहीतरी होईल का? तो म्हणतो, हो नक्कीच होणार, तू काळजी करू नकोस असं म्हणून तो सुरेखाला आता शांत राहायला सांगून फक्त गंमत पाहायला सांगतो. इकडे युवराज आता रूममध्ये येतो, परंतु तेथे पिंकी नसते. त्यामुळे तो कारभारीन कारभारीन असं म्हणून तिला आवाज देत असतो. बाथरूम वगैरेमध्ये चेक करतो पण पिंकी तेथे नसते. तेव्हा त्याला खूप टेन्शन येतं. तो लगेच आता सरकार वाड्याबाहेर येतो आणि तेथे आल्यानंतर तो पिंकीला कॉल करत असतो. त्याचवेळी समोर पिंकी आता तिथे त्याला दिसते. तर पिंकी आता स्विमिंग पूलमध्ये जे पाणी असतं ते आता असं हाताने उडवत असते. तेव्हा युवराज तिच्याकडे आता पाहत राहतो. पिंकी खूप छान नटलेली असते, ती वेगळीच दिसत असते. तिने हार्ट शेपचे सर्व बलून्स आता त्या स्विमिंग पूलमध्ये टाकलेले असतात आणि त्यावर ते तरंगत असताना पिंकीचा चेहराही, पिंकीचं प्रतिबिंबही त्यावर आता त्या पाण्यावर पडत असतं. त्यामुळे युवराज हा अगदी प्रेमाने तिच्याकडे पाहू लागतो. पिंकी आता खूप लाजत असते. युवराज हळूहळूच तिच्याकडे येतो. आता पायात असणारं घुंगरू ती वाजवते. युवराजची नजर पुन्हा एकदा तिच्यावर पडते. त्यावेळी आता युवराज तिच्याकडे नंतर पाहत नाही. पिंकीला वाटतं हे अजून माझ्यावर चिडले आहेत म्हणून ती तसं बोलून देखील दाखवते. म्हणते, मी तुमच्यासाठी किती छान तयारी केली आणि पुढे आहे ना ते पहा, कॅन्डल लाईट डिनरचं प्लॅनिंगसुद्धा मी केलं आहे. तुम्हाला मी सरप्राईज देणार होते पण तुम्हाला काही आवडलं नाही बाबा असं वाटतंय असं म्हणून पिंकी आता चाललेली असते. त्यावेळी युवराज आता तिचा हात पकडतो आणि तिला म्हणतो, कारभारीन अहो तुम्ही हे जे काही केलंय ना ते खरंच खूप सुंदर केलंय. त्यानंतर आता युवराज स्वतःच्या मनात असणारं सर्व काही पिंकीबरोबर बोलतो की हे पहा, तुमच्यावर जीवघेणा हल्ला झाला आणि हल्ला केला गेला, यातून तुम्ही कशाबशा वाचला आहात, परंतु दरवेळी मी असेल असं नाही ना. त्याचबरोबर माझी शेफची नोकरी होती ती पण गेली. आता त्यामध्ये सुरेखा मावशी आणि संग्राम हे दोघेही फुकटचं मी तुकडे तोडतोय यावरून सारखं आपलं बोलत राहतील. आता पिंकी त्याच्या तोंडाला हात लावत म्हणते, अजिबात असं कधी बोलायचं नाही, स्वतःला कधी कमी लेखायचं नाही आणि तुम्हाला असं कुणी बोलूच शकत नाही.
की तुम्ही फुकटचे तुकडे तोडतायत ते, तुमची कारभारीण आहे ना कमवती, तुम्ही का टेन्शन घेताय एवढं? त्यावेळी युवराज म्हणतो, हो त्याचंच टेन्शन आलंय, तुम्ही कमवत आहात मी कमवत नाही. पिंकी म्हणते, पुन्हा असं कधीही बोलायचं नाही, मला माहीत आहे एक ना एक दिवस तुमचं ढाब्याचं स्वप्न नक्की पूर्ण होणार, तुमचा ढाबा हा होणारच आणि मग मी रील बनवणार की युवराज धोंडे पाटलांचा हा ढाबा आहे. त्याचबरोबर मला माझ्या धनींचा किती अभिमान वाटेल जेव्हा तुम्ही त्यामध्ये स्वतः शेफ म्हणून काम कराल स्वतःच्याच ढाब्यावर आणि वर्ल्डमधील तुम्ही बेस्ट शेफ असणार. आता त्याला पूर्ण सपोर्ट करत असते आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी ती पूर्णपणे प्रयत्न करते. युवराज आपल्या गालातल्या गालात हसत असतो तर पिंकी जोराजोरात हसत असते. ती म्हणते की पॉझिटिव्ह विचार करा, सर्व काही पॉझिटिव्हच होणार, एक ना एक दिवस तुमचं स्वप्न सत्यात उतरणार, फक्त त्यासाठी थोडा वेळ द्या तुम्ही. पण आता युवराज हसतच नाही. ते पाहून पिंकी म्हणते, काय बाबा काय करावं कळत नाही, मी एवढी तयारी केली आहे पण का धनी मात्र हसतच नाही. त्यानंतर पिंकी आता पुढे जाऊ लागते. युवराज तिचा हात पकडतो, पटकन तिला जवळ ओढतो. दोघेही आता खूप रोमॅन्टिक होतात आणि छान असा डान्स करतात. युवराज आता पिंकीच्या अगदी जवळ जातो, तिला मिठी मारतो. दोघेही त्यांच्या त्यांच्या आपल्या स्वप्नामध्ये रंगून जातात. तर आता युवराज आणि पिंकी दोघेही मस्त आता लाईट डिनर करणार असतात. युवराज आता पिंकीकडे खूप वेळ पाहत राहतो. मग नंतर ते दोघेही एकांत वेळ घालवतात. तर पिंकी आता खूपच खुश होते. पिंकी आणि युवराज एकमेकांमध्ये अगदी रंगून गेलेले असतात. त्या पिंकीने युवराजचा मूड पुन्हा पहिल्यासारखा केलेला असतो. युवराजला पिंकीचा खूप अभिमान वाटत असतो. त्या दुसऱ्या दिवशी युवराज खूप वेळ होऊनही झोपलेला असतो. पिंकी त्याला आवाज देते की धनी उठा हो, खूप वेळ झालाय. तेव्हा आता तो लगेच उठतो आणि तिला मिठी मारण्यासाठी हात पुढे करतो. तर समोर डॉल्बी असतो, तोच त्याच्या मिठीत येतो. त्यावेळी आता सकाळी सकाळी तुझं तोंड पाहायला लागलं असं आता युवराज म्हणतो. त्यावेळी आता पिंकी मागून हसते. तेव्हा डॉल्बी म्हणतो, हो मग आता माझंच तोंड तुला पाहावं लागणार आहे उठल्या उठल्या, कारण आता मी एक प्रपोजल घेऊन आलो आहे तुझ्याकडे. पिंकी आता लगेच ते पॅम्पलेट त्याला दाखवते आणि सर्व काही समजावून सांगते. त्यावेळी युवराज म्हणतो, नक्की काय? तेव्हा ती म्हणते की ढाब्यासाठी आपल्याला प्लॉट बघायला जायचं आहे. तेव्हा डॉल्बी देखील म्हणतो की मी सुद्धा पार्टनरशिपमध्ये आता बरोबर आता बिझनेस करणार आहे. तेव्हा युवराज म्हणतो, हे एवढं सोपं आहे का रे, किती खर्च लागेल आणि प्लॉट चांगला लागेल, जागा अशी हवी ना की ढाब्यावर कोणीतरी यायला तर हवं. ते सगळं काही होणार आहे, मी सगळा विचार करून ठेवला आहे, तुम्ही काळजी करू नका. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता तनतन करतच बापूसाहेब घरी येतात आणि म्हणतात माझ्यावर पंधरा कोटींचं कर्ज आहे. त्यावेळी आता म्हणते दारूची फॅक्टरी उघडण्यासाठी मी मी त्या अर्जावर सही करू शकतच नाही, कारण हे इलिगल आहे. त्यावेळी सुशीला पिंकीकडे आता पाहतच राहते. तर दुसरीकडे सुरेखा म्हणते आता पंधरा कोटी रुपये मागण्यासाठी बापूसाहेब तुझ्याकडे येतील तेव्हा तू काय सांगणार, मी काय मागणार हे तुला माहीतच असेल. तेव्हा आता संग्राम हसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.